आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलेल्या राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वात जास्त होत आहेत, हे खेदजनक असल्याचं युवा पत्रकार हृषीकेश पाटील यांनी सांगितलंय. पाहूया.
एक मुद्दा इथे शिवजयंतीच्या निमित्ताने प्रकर्षाने मांडावासा असा वाटतो की आजकालचे जे तरुण आहेत ते शिवाजी महाराजांकडे शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळी झेंडे घेऊन फेटा लावून बाहेर पडतात. पण मला असा प्रश्न पडतो की आजकालच्या तरुणाईला आपल्या अवतीभोवती जे काही चाललं आहे त्याच्याकडे बघून राग येत नाही का? आणि म्हणजे स्पेशली शिवाजी महाराजांचं नाव जेव्हा आपण घेतो तेव्हा शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते खऱ्या अर्थाने सगळ्या लोकांचं स्वराज्य होतं, सुजलाम सुफलाम राज्य होतं. राज्याचा त्या रयतेचा काय म्हणतात, एक कल्याणकारी राजा म्हणून एक रयतेच्या मनात त्यांच्याविषयी एक भावना होती. आणि आज आपण जी परिस्थिती बघतोय समाजाची, म्हणजे आपल्याकडे शेतकऱ्यांना भाव मिळत नाही आहेत. आज शेतकरी लढतायत दिल्लीत तर त्यांना तुम्ही खलिस्तानी म्हणताय, कांद्याला भाव मिळत नाही आहे. दरवर्षी शेतकरी आपण बघतो की नाशिकच्या APMC मार्केटच्या बाहेर आपलं धान्य फेकून देतात, त्याच्यावर ट्रॅक्टर चालवतात. त्या शेतकऱ्यांविषयी आपल्याला कुठेही कळवळा उरलेला नाही आहे किंवा त्यांच्या प्रश्नांकडे आपण दुर्लक्ष करतो. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. आणि शोकांतिका आहे ना, शिवाजी महाराजांच्या राज्यात, शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या राज्यात शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या व्हाव्यात ही खरंच एक फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे तरुणांनी हा विचार केला पाहिजे की शिवाजी महाराजांना आपण का मानतो? का फक्त त्यांच्या फोटोसाठी मानतो, की त्यांच्या झेंड्यासाठी मानतो, की त्यांच्या स्वराज्यासाठी त्यांना आपण मानतो? या सगळ्याचा विचार आजच्या तरुणांनी केला पाहिजे. आणि मला नेहमीच म्हणजे मी शिवाजी महाराजांकडे त्या दृष्टीनेच बघतो की आपल्याला शिवाजी महाराजांच्या मनातलं राज्य अस्तित्वात आणायचं, सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणारं राज्य अस्तित्वात आणायचं. फक्त इव्हेंटबाजी करणं अशा प्रकारचं समाज आपल्याला उभा नाही करायचा. सगळ्या लोकांना सामाजिक राजकीय जाणीव व्हावी, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी एक समाजव्यवस्था निर्माण व्हावी, याचं स्वप्न आपण शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं बघायला सुरू केलं पाहिजे. ती भावना आपल्या प्रत्येकामध्ये असली पाहिजे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.